ठाकरे कुटुंबाचा महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा दबदबा आहे, पण याच ठाकरे कुटुंबातील एकानं राजकारणाचा वारस सोडून वेगळी वाट पकडली आहे. जाणून घ्या अभिनेता बनणारा पहिला ठाकरे कोण आहे? दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे सत्तेत असो किंवा नाही, पण सुरुवातीपासून मुंबईसह महाराष्ट्राच्या राजकारणावर त्यांचा कंट्रोल होता. त्यांचा राजकीय वारस मुलगा उद्धव ठाकरे आणि पुतण्या राज ठाकरे पुढे नेत आहेत. उद्धव ठाकरे यांचा मुलगा आदित्य ठाकरेनं बऱ्याच वर्षाआधी राजकारणात एंट्री केली आहे, पण ठाकरे कुटुंबातील एका मुलानं राजकारणाऐवजी अभिनयात करिअर करण्याचा निर्णय घेतला आहे. तो म्हणजे जयदेव आणि स्मिता ठाकरे यांचा मुलगा ऐश्वर्य आहे. त्याने कुटुंबाचा वारसा पुढे नेण्याऐवजी क्रिएटिव्ह क्षेत्रात पाऊल ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. ऐश्वर्यानं पाच वर्षे चित्रपटाच्या सेटवर असिस्टंट म्हणून काम केलं. चित्रपट बनवण्याबद्दल तो बरंच काही शिकलाय. त्याला आर्ट आणि म्युझिकमध्ये रुची आहे आणि त्याचं मुख्य करिअर चित्रपट, म्युझिक आणि आर्टमध्ये होणार आहे. एका रिपोर्टनुसार ऐश्वर्य लवकरच बॉलिवूडमध्ये पाऊल ठेवणार आहे. पुढच्या काही दिवसात त्याच्याबद्दल मोठी घोषणा होऊ शकते. ऐश्वर्याची आई स्मिता ठाकरे या सामाजिक कार्यकर्त्या आहेत, पण त्याचबरोबर त्या चित्रपट निर्मितीमध्ये सुद्धा सक्रिय आहेत. बरेच ठाकरे राजकारणात आहेत. ऐश्वर्य बॉलिवूडमध्ये जोरदार पाऊल ठेवू शकतो. मुंबई प्रतिनिधी, Marathi S News.